Brought to you by Agilus Diagnostics.
Health test की बात आती है तो मैं भरोसा करता हूं India largest diagnostics company Agilus Diagnostics. खुद को टेस्ट करते रहो.
एकोणीसशे बावन्न पासून आज तागायत जेवढ्या निवडणुका झाल्या सगळ्या निवडणुकांच्या पेक्षा या वेळेला पैशाचा धुमाकूळ झाला. आणि तो इतका झाला की शासन स्वतःत आलं आणि त्या गोंडस नाव दिलं भाऊबीज निधी, आणि ती सरकारी तिजोरीतून बहिणीला पैसे दिले, स्वतःचे पैसे दिलेले नाही आहेत. आणि हा जो प्रघात आहे, आणि नंतर विचार तर सगळं महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री मी मोठं सिद्ध कधी काही कसं बोलले मिळालं ना, मग लक्षात ठेवा. हे हा जो प्रकार आहे हा प्रकार फार त्याच्यावर बोलतात, त्यांना दादा चांगलं समजतं, आता बोलतील. दोन नंबरचा विषय होता की दादा लोकसभेच्या निवडणुकीत झालेलं मतदान आणि विधानसभेच्या निवडणुकीत झालेलं मतदान याच्यामध्ये जो एकदम बदल झाला, एकदम बदल झाला. हा बदल का झाला याचा शोध तर घेतलाच पाहिजे. पण एक कारण लक्षात पुढं आलं की अमेरिकेच्या एका न्यायालयाने अदानींना अटक करण्याचं वॉरंट काढलं. वॉरंट काढल्याचा दिवस आणि आमच्या निवडणुकांचा हा निकाल आणि दिवस हे काय आहे? आणि लगेच पंतप्रधानांनी जाहीर केलं आमचा पाठिंबा यांना यांना तुमच्या म्हणजे काय चर्चा नाही, काही नाही. आता या प्रश्नांच्या बद्दलची चर्चा पार्लमेंटात सुरू करायचं ठरलं तर ते म्हणतात चर्चा करायची नाही. आता ही पुष्कळ दाबी काय का माझी? तुम्ही पाठिंबा दिलात ना, सांगा ना, जनतेचा प्रश्न आहे, तुम्ही सांगा कशासाठी पाठिंबा दिला, कळलं तर पाहिजे. पण पार्लमेंटमध्ये मी बोलणार नाही, सांगणार नाही, काय काय बोलायचं नाही, आणि सगळे काही अगदी उत्तम झाले असं सांगायचं. या दोन प्रश्नांच्या मध्ये त्याच्यात आणखी हा तिसरा प्रश्न आला. मी मी मतदानाला गेलो, मला दिसायला कमी दिसतात तिथे, अंधारात असेल त्याच्यात. माझी पत्नी म्हणाली अहो इथे या, इथे माझं बोट धरलं आणि तुम्हाला इथे करा. माझा हात जरा मोकळा होता, ती म्हणाली अहो मोकळा करू नका, बलत्याची या होईल. मी ते दाबलं आणि दाबल्यानंतर तिकडे आवाज आला, झालं का म्हणाले झालं. आता प्रश्न असा आला, यादी पाहिली मी, एवढी प्रचंड आहे ती. या यादीमध्ये माझ्यासारख्या म्हाताऱ्याला ती मला सारखं सांगत होती की तुम्ही मी हात सरळ ठेवाल आणि ते बोट दो दोन्हीकडे बोटं जातील, दोन्हीकडे बोटं जातील जरा, म्हणून तिने मला हात मूठ केली आणि ते ब बटन ब दाबायला लावलं. आणि मग माझ्या लक्षात आलं इथे काहीतरी गडबड होण्याचा धोका आहे.
आता मी ह्याच्यात हा विषय आता हे केलं नाही, कारण मी आत्म आत्म ह्याच्या क्लेशाचा मार्ग स्वीकारले असल्यामुळे मी काही तुमच्या विरोधात असताना मी आत्मक्लेशाचा मार्ग म्हणून मी स्वीकारला किंवा हे हे बरोबर नाही, काहीतरी गडबड आहे, यात काहीतरी गडबड आहे. आणि विरोधकांना मी सांगतो तर माझ्यावरच जबाबदारी आहे की हे सिद्ध करणं. आता हे सिद्ध करण्यासाठी दुनियेमध्ये एक्सपर्ट आहेत, सगळे सगळे काही आहे, पण झालं ही गोष्ट खरी की जो चमत्कार घडला लोकसभा आणि विधानसभा याच्यामध्ये अतिशय म्हणजे मतदार एवढे त्या नाक्षे आहेत का? शक्य आहे, पण मी त्यांचा अपमान नाही करणार, परंतु यामध्ये निश्चितपणे काही हे झालेलं आहे. तेव्हा हा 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 आणखी एक प्रश्न. नंतर लोक मला सांगायला लागले की बाबा हे आता कटेंगे, तुमचं मला आवडलं, तुमचं मी अभिनंदन करतो की तुम्ही तुमचं स्वतःचं समर्थन केलं की मी धर्मनिरपेक्षतावादी आहे, सेक्युलर आहे असं तुम्ही जाहीरपणे सांगितलं आणि म्हणाले मी काही गळं हे करणार नाही. जी गोष्ट घडली ती सांगितली पाहिजे, तुम्ही अगदी ठोकपणे सांगितलं, कुणाला किती आवडो न आवडो. तेव्हा अशा ह्या काळामध्ये असे जे प्रश्न आणखी आणखी लोकांचे प्रश्न पुढे आले, तुमच्या त्या सेक्युलर ह्याच्यातले काय त्याला बचेंगे तो कट कटेंगे तो, ते आता मी तुम्हाला सांगितलं. प्रश्न असा आहे, एकोणीसशे बावन्न सालापासून आज तागायत मी आहे, जिवंत आहे, निवडणुका पाहिल्यात. दादा दुःख वाटतं मला सांगायला, या वेळेला ज्या पद्धतीचं सरकारी वर्तन दिसलं ते भयानक आहे. तुम्ही सरकारमध्ये आहात त्याबद्दल माझं काही म्हणणं नाही, तो भाग वेगळा आहे म्हणून. पण मी एक गोष्ट केली, मी आत्मक्लेशाचा मार्ग स्वीकारला आहे आणि तुमच्या सरकारने करा अमकं करा असं मी काही सांगत नाही. मी आत्मक्लेशाचा मार्ग केला, मला ती वेदना होते आणि वेदना इतकी जाणवते की काय चाललं हे, हे गाडं कुठं चाललंय, खरे प्रश्न बाजूला जाऊन काहीतरी खुळखुळे वाजत राहणार आणि लोकांना हे बनवणार आपण. तुम्ही भावभेट केलीत ना, ठीक आहे, अरे पण स्वतःच्या पैशाने करणार, तू सरकारच्या पैशाने काय करताय? आणि जे तुम्ही द्यायला पाहिजे देत नाही. तुमच्याकडे जे मागण्या केलेल्या आहेत की आमच्या गरीब कष्टकऱ्यांना, बायांना पेन्शन चालू करा. आज तुम्ही दिलेत पैसे साठ वर्षाच्या पुढच्या म्हाताऱ्याला दिलेले नाहीत. मी त्या अशी मागणी पण करणार नाही, मी मागणी करेन पेन्शन द्या प्रत्येकाला. याचं कार्ड तुमचं हां हां पाच पुढच्या पुढचे आणि दिले गेले नाही, तू ते एक मागणी, माझी मागणी नाही आता परत सांगतो, पण सांगतो काय घडलं ते.
पासष्टच्या पुढचं.
बाई म्हणाली मला, ते मी बाजार बार्डर बाजार गेलो, आम्ही पूर्णच वाटवाचा कार्यक्रम होता. बा बाई म्हणाली, बाबा आपल्याला नाही काय मिळालं, आपण साठीच्या पुढे गेलो होतो. आणि मग ती म्हणाली, म्हणलं काय झालं, काय याचं म्हणजे देवीचं घेतलं आणि देवीलाच ओवाळलं, बाकी काय याच्यात, यात काय खरं काय? हे गरिबांचं हे दुखणं आहे. हा मुद्दा. आणि आता ह्या आणि जो आणखी एक हिच्यामध्ये आणखी एक घटना घटित आहे की अदानींना तो वॉरंट निघा, पकड वॉरंट, आणि ते पकड वॉरंट निघाल्याबरोबर देशाच्या निवडणुकांचा तो तारखा तुम्ही त्या बघा. आणि अदानींनी जी खटपट केली जी किती एवढी केलेली आहे, आणि आम्हाला दिसतं की हा मुद्दा, हा फॅक्टर दुर्लक्ष चालणार नाही. परकीय हस्तक्षेप होणं आणि ते तसं निवडणुकीच्या निवडणुका जिंकण्यासाठी काही म्हणजे भारतीय नाव घेऊन करत असतील तर त्याचा सुद्धा शोध झाला पाहिजे. दुर्लक्ष करून चालणार नाही. भारतीय साहेब माझं म्हणणं नाही, या या प्रकरणाचा शोध घेतला गेला पाहिजे. सकाळी पवार आहे, sharad pawar, मी त्यांना ते सांगितलं, ते काही बोलले नाही त्याच्यावर, पण मी तुम्हाला मुद्दाम सांगतो, आताही मुद्दाम सांगतो की हे जे सगळं झालं आहे ते असे बरेच प्रश्न आहेत, सगळ्याच प्रश्नांची मी हे लावणार नाही, पण माझं म्हणणं एवढंच आहे, माझं काहीच म्हणणं आहे माझं माझ्यासारख्याच एका सुजाण नागरिकाला हे खूप आहे. आणि हे खूपच असताना झाले कोणतं जनतेचे प्रश्न जायच्या आधी आता तुम्हाला पाहिजे, तुम्ही पवार आहात आणि आम्ही काय बोलणार, जे काही चालले लोकांच्या जवळ पुढे जणू काही तेच प्रश्न जनतेचे प्रश्न आहेत, जनतेचे प्रश्न मागे राहिले. मी सांगितलं त्या म्हातारीचं सांगितलं तसं, तुम्हाला सांगितलं तसं दादा म्हणून म्हणलं तुम्हाला त्याच काळामध्ये हे जे प्रकरण तुम्ही सांगितलं की मी ठाकून सांगितलं की मी धर्मनिरपेक्ष आहे, माझा सेक्युलर याच्यावर विश्वास आहे, तेवढं बरंही वाटलं. माझं म्हणणं आहे तीच रोखठोक भूमिका जर आता आम्ही जे प्रश्न मांडतो याबद्दल बरं आहे. तो का आम्ही मी कुठे म्हणतो की तुम्ही सिद्ध करा, विरोधकांनी विरोधकांचाही काम आहे ते सिद्ध करणं केलं पाहिजे, बरोबर आहे, त्यात काही मला सरकारचं चुकीचं वाटत नाही, करा ना ते, कारण कारण सर्वोच्च न्यायालयापर्यंत गेलं आणि माघारी आलं ठीक आहे, ती जवळ त्याचे विश्वंभर चौधरी वगैरे मंडळी आली होती, मी त्यांना मुद्दाम सांगेन की हे आपलं काम आहे हे सिद्ध करण्याचं, तेव्हा अरे ते सिद्ध करण्याचं काम आपलं आहे, ती जबाबदारी मी घेतली पाहिजे. पण माझं म्हणणं आहे की असं आता बराच पाढा वाचता येतो तर मी वाचत नाही, हे दोन तीन महत्त्वाचे प्रश्न घेऊन मी हा हा आत्म आत्मयाचा क्लेशाचा मार्ग स्वीकारून बसलेलो आहे. आता इथेच का बसलो तर भारतीय घटनेचं सत्यमेव जयते ब्रीदवाक्य आहे. इथे असलेल्या या म्हाताऱ्याने महात्मा ज्योतिराव फुले यांनी सत्यमेव जयतेची मूळ प्रार्थनाच लिहिली त्या काळात, घटनेच्या अगोदर लिहिली. आता म्हटलं ठीक आहे, आपले आपण सत्याचाच जो हे करायचा विचार करतोय तेव्हा सत्यमेव जयते सांगितलं त्या वाड्यातच आपण बसून जरा आंदोलन सुरू करावं. हां, त्यांच्या स्मृती निमित्ताने घटनेची सुद्धा पंच्याहत्तर वर्ष होत आहेत ना. आम्ही हे मी महात्मा ज्योतिराव फुले समता परिषद चालू, तुम्हाला माहिती काय ते, तुमचं आणि माझं काही नवीन नातं नाही आहे. आपण रोज भेटणारी, रोज बोलणारी, एकमेकाच्याबद्दल हे करणे माणसं त्याच्यात ते फार डायच नाही. पण यावेळेला जे मौलिक प्रश्न झालेत त्यातून मा आणि जे सरकार तिथे आहे त्याबद्दल माझे तुमच्याशी मतभेद आहेत, पण जे सरकार आहे ते सरकार लोकशाहीच्या प्रकार जुमानतच नाही.
पार्लमेंटमध्ये हजार तरी चर्चा होऊ द्यायची नाही. हा काय प्रकार आहे? वृत्तपत्रकारांशी बोलायचं नाही, सांगायचं नाही, आणि परदेशातल्या लोकांना सल्ला द्यायचा, तो तो भाग आणखी वेगळा आहे. हे हे काय चाललंय? आणि हे डोळ्यांनी पाहायचं आमच्यासारख्या माणसाने वय झालं म्हणून गप्प बसायचं, माझ्यासारख्या माणसाला ते शक्य नाही आहे. आमची मागणी एकच आहे, या सगळ्या प्रकारचा छडा लागला गेला पाहिजे की हे मतदानाचं जे झालं, जसं मतपेटीचं झालं, जे झालेल्या मतदानाची सुद्धा जे झालेले आहे त्याचा छडा लागला गेला पाहिजे असं होतं म्हणणं आहे. आणि तो छडा सरकार लावू देणार नाही, हातातली सत्ता कोण सोडणार आहे? मग जनतेमध्ये गेलं पाहिजे. त्याप्रमाणे आज आम्ही इथं आलो. तो आता आता आला, लोकांनी दखल घे घेत आहेत, लोक घेत आहेत, चांगली चांगली गोष्ट आहे. मी तुम्हाला एवढंच सांगतो, हे याचा ह्याचा निराकरण झालं पाहिजे. त्यांनी दाबायचा प्रयत्न केला, जमणार नाही. माझ्यासारखी माणसं प्रसंगी मरण पत्करतील, पण आम्ही हा दाब सहन करणार नाही. कारण याने यांनी नाही ते मिळवलं स्वातंत्र्य, हे हक्क त्यांनी नाही मिळवले, बाबासाहेबांनी आम्हाला फुकट दिले नाही, त्यासाठी लढावं लागलं होतं, हे लक्षात ठेवलं पाहिजे. गांधींनी इंग्रजांना सांगितलं चले जाओ करेंगे या मरेंगे, पण इंग्रज असं नाही म्हणाला चले जाओ सांगणार तुम्ही कोण. झालं, त्यांनी त्या रीतीप्रमाणे अटक केली, पण असं नाही केलं. आता जी थट आणि थट्टा करणं थट्टा करणं हे तर ते हे काय झाले, ते तिकडे असं केलं, तिकडे काय झालं, इकडे काय असं केलं, हा काय थट्टेचा प्रकार आहे. चर्चिल किती जरी वाईट असला तर गांधींनी करेंगे या मरेंगे सांगितल्यानंतर चर्चिलने त्यांना अटक केली, ठेवलं, आगा खान पॅलेसमध्ये ठेवलं. भाग तो नाही आहे. तेव्हा माझं म्हणणं आहे, विरोधकांची सुद्धा संभावना आज केली जाते. विरोध विरोधका विरोधकांचा संपर्क करायचा संवाद नाही. एक पक्ष, एक नेता, एकच आवाज, याच्याबद्दल तर आमचा मूलभूत मतभेद आहे, तो जाऊ देत. आज प्रश्न झाला आहे, मग अशी मी सांगितले जे प्रश्न आहेत दोन तीन, या प्रश्नांच्यामुळे बसावं लागलं. माझं म्हणणं याचं योग्य निराकरण व्हावं असं मला वाटतं. नाही झालं तर महात्मा गांधींनी सांगितलेल्या मार्गानेच आम्ही शांत राहू. मी दगड, त्यांना माहिती आहे, मी कधीही कुणाला शिवी दिलेली नाही, दगड उचललेला नाही, कुठल्या मला अटक झाली आहे ना, पण ती सत्याग्रहामुळे झाली. सत्याग्रह, सविनय कायदेभंग, सविनय कायदेभंग ज्याला गांधींनी शब्द वापरला, सविनय कायदेभंग तो केला ना, एक नाही दोन नाही वेळा बावन्न वेळा तुरुंगात गेलो, आणि म्हणत राहिलं. त्यामुळे तो मुद्दा नाही आहे. माझं म्हणणं आहे, जो मग आता माझ्या पाठ्या आहे, जो मार्ग मी आयुष्यात स्वीकारला हा मी जनतेला सांगितलं. या देशातल्या कोट्यावधी नेत्याने शेवटी रस्त्यावर येऊन हे केलं पाहिजे. पण दगड मारणं, शिव्यागाळी करणं, गाड्या अडवणं, फोडणं, हे करणं, प्रचंड हिंसाचाराला पाठिंबा देणं. आणि दुसरं, राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी विनोद तावड्यांचं जे प्रकरण घडायच्या अगोदर एका तासाच्या उपमुख्यमंत्री खुलासा करतात, विनोद तावड्यांना संरक्षण देतात. प्रकरण बाहेर यायच्या अगोदरच सगळं होतं. हे अतिशय लांछनास्पद वाटतं मला, आणि म्हणून एक अंतःकरणाची वेदना म्हणून इथे बसलो. प्रश्न असा आहे, मला असं वाटतं आपण सारे मित्र आहोत. मी असं म्हणतो इथे शत्रू येतात आणि हे शत्रू आपण शत्रू नाही आहोत. जास्त मी बोलत नाही, कारण आज तीन दिवसात ठरवलं होतं तुमच्या याचा निम निमंत्रण तुम्ही येत आहे, खूप आनंद बरं आनंद वाटला, खूप उभारी वाटली. मला असं वाटतं काही नाही, काहीतरी जिंदा दिल आहे म्हणून आम्ही तर मी इथं नमस्कार तुम्हाला माहिती, मी नमस्कार म्हणत नाही, मी जिंदाबाद म्हणतो. तेव्हा दादा तुम्ही आज आता आलात ना, मी दोनदा जिंदाबाद म्हणतो. बघूया आता मग, कारण आम्ही एकमेकाला ओळखतो. सत्याला समोर जाण्याची चांगली सगळ्यांची आहे, सत्ता हातात टिकवण्यासाठी ते भाग वेगळा आहे. पण आमचं म्हणून तुम्ही आल्याबद्दल मी तुम्हाला धन्यवाद देतो. तर तुम्ही आता बोला, पण पण मी एवढंच तुम्हाला सांगतो की तुम्ही आला ते पर्यंत ठीक आहे, पण जर मला काही दा असं जर काही वाटतं दाद मिळाली नाही तर मात्र हे आंदोलन शांततामय मार्गाने दगड काही नाही करता पुढं कसं न्याय देता येईल ते न्यायचा मी प्रयत्न करेन. पण मी असं उगाच असं वाया जाऊ देणार नाही, एवढंच तुम्हाला विनम्रपणे सांगतो. तुम्ही आलात त्याबद्दल तुम्हाला मी धन्यवाद देतो. आपण बोला.